इंद्रानं गौतम ऋषीचं रूप घेतलं, अग्निदेव मित्र संघ घेतला, त्याला कोंबडं बनविलं. ए कोंबड्या, झोपडीच्या पाठीमागं जाऊन बे बेटाईम वरड. बेटाईम जाऊन कोंबडं तिथं वरडलं. कसं वरडतंय कोंबडं बघा ना. हे सरकारी कोंबडे, गावरान नाही, कारण ह्याला टाइम टेबल कळत नाही. बेटाईम झोपडीच्या पाठीमागं वरडलं. गौतम ऋषीला वाटलं कोंबडं वरडलं, पहाट झाली. कमंडलू घेतला आणि ते म्हातारं गेलं आंघोळीला गंगेवर. महाराज गौतम ऋषीचं रूप घेऊन बदमाश इंद्र झोपडीत शिरला. गंगा नदीमध्ये कमंडलू बुडवत असताना गंगामाईनं आकाशवाणी केली. महान पतिव्रता अहिल्या देवीची आबरू जिवंत ठेवण्यासाठी गंगा माता आकाशवाणी करते, गौतमा महागारी फिरा, पहाट झाली नाही. गौतमा महागारी फिरा. गौतम ऋषी पळत आले. झोपडी बंद होती, झोपडीमध्ये इंद्र होता. अहिल्या, बापरे, बाहेरून माझ्या पतीचा आवाज येतो, माझ्या जवळ आहे हा कोण असावा? इंद्रानं खरं रूप प्रगट केलं, अहिल्या मी तुझा पती नाही, डुप्लिकेट गौतम आहे. इंद्र पळण्याचा प्रयत्न करतो, पण गौतम ऋषींनी शाप दिला, राहू द्या, किडे पडून मरशील. कोंबडं टुणूक टुणूक उड्या मारीत आलं, त्याला शाप दिला, तुझ्या ज्वाळा काळ्या पडतील. कोंबडं कोण झालतं? अग्नी. कितीही मोठा अग्नी असू द्या, त्याचा शेवटचा टोक काळा असतो. गौतम ऋषीचा शाप. थरथर कापत अहिल्या बाहेर आली. गौतम ऋषी म्हणले, दगडासारख्या अंतकरणाची झालीस, दगड होऊन पडशील. पतिदेव, शाप दिला मला, आता दगड होऊन पडावा लागेल, पण कधीतरी या गरीबाचा उद्धार व्हावा असं काही करा ना. आणि मग गौतम ऋषींनी सांगितलं, त्रेतायुगामध्ये या रस्त्याने राम येतील, रामाच्या चरणाची धूळ तुझ्या अंगावर पडेल, त्याच्यातून तू मुक्त होशील. एवढी कथा विश्वामित्रांनी त्या दगडाजवळ रामाला सांगितली, रामा तुझ्या पायाच्या रजकणाने हिचा उद्धार आहे. जिकडून वारं येत होतं तिकडून उजवा पाय रामाने वर केला, पायाची धूळ त्या दगडावर पडली, त्या दगडातून एक बाई प्रगट झाली, त्याला रामायणातला अहिल्या उद्धार म्हणतात. बोलिये बोलिये अहिल्या माता की.
राम लक्ष्मण विश्वामित्र गंगा नदी पार करून जनक नगरीच्या आंबरईमध्ये जातात. हे सीतामाईच्या बापाला कळालं आणि सीतामाईचा बाप चतुरंगिनी सेना घेऊन वाजत गाजत त्या आंबरईमध्ये येतात. सज्जनानो, तुम्हाला इथून दिसेल, विश्वामित्राच्या जवळ राम बसलेले होते. राहू द्या, विश्वामित्राच्या जवळ राम बसलेले होते. रामाच्या चेहऱ्याकडे सीतामाईचा बाप असा पाहतो मुरक्या मुरक्या हसतो. कसा पाहतो आणि कसा हसतो तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. रामाच्या चेहऱ्याकडे पाहून जनक राजा कसा, या हसण्याचे तीन भाव आहेत. पहिला भाव आहे, काय सुंदर देखणा मुलगा आहे, असा मुलगा माझ्या पोटी जन्माला यायला पाहिजे होता, पण माझं दुर्दैव, किमान असा शिष्य तरी मला मिळायला पाहिजे होता. मुलगा नाही, शिष्य नाही, आता किमान मला असा जावाई तरी मिळावा, म्हणून जनक राजा हसत होते. आता राम जनक राजाच्या तोंडाकडे बघून मुरक्या मुरक्या हसत होते. कसे मुरक्या मुरक्या हसणं म्हणजे नुसते होट उमलायचे, दात नाही दिसून द्यायचे. मुरक्या मुरक्या हसणं म्हणजे कसं? राम का हसत होते जनक राजाकडे पाहून? याचे दोन भाव. पहिला भाव, हे राजा, देवाच्या नावाला रूपाला न मानणारा जगातला व्यक्ती आहेस तू, पण हे राम रूप तुला पागल करणार. आणि दुसरा भाव, राजा मुलगा नाही झालो, शिष्य नाही झालो, पण जावाई होण्याची शक्यता आहे, म्हणून राम हसत होते. ठीक आहे. जनक राजाने विश्वामित्राला विनंती केली, बाबा तुमच्यासारख्या साधूला जंगल शोभतंय, पण हे राजकुमार चलो मेरे नगर में. विश्वामित्राला तेच पाहिजे होतं. कुणी काहीतरी घोटाळा करून सीतासोबत रामाचं लग्न लावायचं होतं. चलो तर चलो. सुंदरपैकी मिथिला नगरीमध्ये राम लक्ष्मणाला आणलं जातंय. विश्वामित्राला त्यांना राहण्यासाठी महाल देतात, मुक्काम पडतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राम उठले. रामाला वाटतंय सीतामाईचं नगर पाहावा, फिरून पाहावा, पण मर्यादा पुरुषोत्तम असल्यामुळं फिरता येत नाही. पण लक्ष्मणावर घालून रामानं गुरुदेवाला परवानगी मागितली. कशी? ओ गुरुदेव, लखन भैया नगर देखना चाहता है, दिखा कर लावू. पाहायचंय कुणाला?
घातलंय कुणावर? मोठ्या माणसाला एखादी गोष्ट करायला नाही जमली तर ते लहान माणसाला हाताखाली घेऊन काम करतं. उदाहरणार्थ लग्नाचा प्रसंग उभा राहतो, आपल्याला थोडे तांदूळ वाटायचे होते. बारका अभंगाची कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची,
आज मला गोडी अभंगाची लागली आज मला गोडी अभंगाची.
कृपा त्या.
पांडुरंगाची कृपा
मला आवाज दे, रिटर्न.
पांडुरंगाची कृपा पांडुरंगा.
लागली आज मला गोडी अभंगाची, लागली आज मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची.
लागली आज मला गोडी अभंगाची लागली आज मला गोडी अभंगा.
रुपये आहेर द्यायचा. कारण सांगतो, हे रामायणातले पैसे, ह्या जो आहेर आहे कुठंतरी गरीब मुलीच्या लग्नाला वापरतो आपण. एक रुपयाचा चहा सुद्धा पेत नाही आयुष्यात मी त्या पैशाचा. कुठंतरी आपण गरीब मुलीच्या लग्नाला टेकन देतो. म्हणून सगळ्या पैलवानांनी पाचशे पाचशेच्या नोटा काढायच्या. बरं का? ए नरेंद्र मोदीने हजाराची बंद केली का? आणि दोन हजाराची बी चालना, पाचशेच्या द्या. पण गरीब महिला असली तरी सीतामाईच्या लग्नात तिनं दहा रुपयाचा आहेर द्यायचा.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं कामिनी सेवर लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवर विघ्नेश्वर मोदर ग्रावारा जनसंस्थित गणपती कुर्यातु सदा मंगल शुभ मंगल सावधान.
सीताराम पती दिसे त्रिजगती, चंद्रा जैसी रोहिणी.
वा
जरा अजान कलिके जासी पतीच्या घरा संसारी तुम्ही तीन होऊ नका. प्रसवू तिला पाकरा वसते शांती राय सुखाची सदनी ज्याचे कुटुंबला नांदावे आता सुखे उभयता व्हावे तुम्ही सावधान. मंगल शुभ मंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना, गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया, चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी, ज्ञाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता, कुर्या सदा मंगल शुभ मंगल
मंगल सावधान. रामेत्री मकचा पवलोनी भुज बळे मोडोनिया टाकिने पुष्पांचे वर्षाव देव करती त्रैलोक्य आनंदले सीताये उनमाळ घालीती गळा सर्वस्वी अर्पिले जावाई रघुराज या वधूवरा कुर्या तू सदा मंगल शुभ मंगल सावधान. शेवटची म्हणा.
आता सावध सावध. अरे म्हणा तुम्ही.
घटिका संपूर्ण आलियाचे भावे सद्गुरूचे पदांबुज धरा चित्ती स्मरा साजिरे दो पक्षी कुलदैवता वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ मंगल.
सावधान प्रभु रामचंद्र भगवान की जय हो. मुंडे साहेब माई नाते
जडले नाते
धरणी मातेचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
पुकारा पुकारा. स्त्रीला श्रीरामानी सहज उचलले धनुष्य शंकराचे ओ.
श्रीरामाने सहज उचलले धनुष शंकराचे,
पूर्ण झाले जनक नृपाच्या हेतू अंतरीचे ओ.
पूर्ण झाले जनक नृपाच्या हेतू अंतरीचे.
फुलू लागले गाल हळूहळू, गाल हळूहळू, गाली लज्जाचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, वर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
मुक्त जानकी पूर्ण न्याहाळी राम धनुर्धारी ओ.
जानकी पूर्ण निहारी राम धनुर्धारी.
महिमानाची भाक वंदुनी निज शक्ती तेचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले.